हो गई पीर पर्वत सी पिघलनी चाहिए, इस हिमालय से कोई गंगा निकलनी चाहिए। आज ये दीवार पर्दों से हिलने लगी, शर्त तो ये थी कि कोई बुनियाद बदलनी चाहिए। अरे मेरे सीने में ना सही तो आपके सीने में ही सही, जो आग लगी है वो आग जलनी चाहिए। केवल हंगामा खड़ा करना मेरा मकसद नहीं। अरे ये तो मेरी कोशिश है कि आदिवासी समाज की सूरत बदलनी चाहिए, आदिवासी समाज की सूरत बदलनी चाहिए। जय सेवा मित्रांनो. माझं नाव राणी संतोष श्रीराम. मी आज तुम्हाला जागतिक आदिवासी दिनाबद्दल माझे विचार व्यक्त करणार आहे. निशाने से लगा उसे तीर कहते हैं, निशाने से लगा उसे तीर कहते हैं, साहस दिखलाए उसे वीर कहते हैं। और इस देश में आदिवासी के भगवान को बिरसा मुंडा कहते हैं, आदिवासी के भगवान को बिरसा मुंडा कहते हैं. मित्रांनो, जेव्हा जेव्हा समाजाला दोष जात असतो, तत्वे ग्लान होतात, निधीचा अटप्पा होतो आणि माणसाचा असूर बनतो, तेव्हा तेव्हा समाजाच्या रक्षणासाठी कोणीतरी महापुरुष जन्म घेतो. भारतात अशा अनेक महापुरुषांचा जन्म झाला व त्यांनी समाज सुधारणा करण्याचे प्रयत्न केले. अशिक्षितपणा, अज्ञान व दारिद्र्याचे पांघरून घेऊन झोपी गेलेल्या आदिवासीच्या समाजाला क्रांतीच्या उलगुलानाच्या मशालीने स्वाभिमान जागृत करण्याचे काम क्रांतीसूर्य महामानव बिरसा मुंडा यांनी केले. मित्रांनो, ऑगस्ट महिना म्हटलं की क्रांतीचे वाऱ्यांवाऱ्यांची सुरुवात होते. सुरुवात होते 1 ऑगस्टलाच, म्हणजे स्वराज्य आपला जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तुम्ही मिळवणारच असे फडकावून सांगणाऱ्या किरकण्यांच्या पुण्यतिथी. तसेच माझी मैनावर राहिली, माझी होती या गायली, माझी जीवाची होती या गायली असे छप्पड पकड लिहिणाऱ्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या जयंती. आणि नंतर उगवतो तो म्हणजे नवचैतन्य, नवलाई घेऊन येणारा जागतिक आदिवासी दिन, क्रांती आदिवासी दिन, क्रांती दिन. नकळत म्हणतो तो या क्रांतिकारांचा इतिहास शब्दातच पुरता. घडवली क्रांती या देशासाठी, घडवली क्रांती या देशासाठी, सादर करतो या मातीसाठी, वीरांना वंदन करतो आदिवासी, वीरांना वंदन करतो आदिवासी. मित्रांनो, खरं तर जगाच्या पाठीवर आशियासारखा खंड नाही, भारतासारखा देश नाही आणि महाराष्ट्रासारखी माती नाही. कारण या महाराष्ट्राच्या मातीत, कारण या महाराष्ट्राच्या कुशीत आणि सह्याद्रीच्या मुशीत आदिवासी संस्कृती उदयाला आली. त्यानंतर त्या एकमेकाच्या हाताखाली गुण्या गोविंदाने नांदू लागल्या. आदिवासी आणि जंगल यांचे अतूट नाते आपल्याला आदिवासी या संस्कृतीत दिसून येते. अशी महाराष्ट्राची माती व धरती. गे मायभूमी, गे मायभू तुझे मी फेडीन पांग सारे, गे मायभू तुझे मी फेडीन पांग सारे, आणील आरतीला हे चंद्र सूर्य तारे, आणील आरतीला हे चंद्र सूर्य तारे. मित्रांनो, ज्याप्रमाणे आपण आपल्या मायचे उपकार फेडू शकत नाही, अगदी त्याचप्रमाणे आपण आपल्या संस्कृतीचे उपकार जन्मभर फेडू शकत नाही. एक काळ असा होता की सावकारशाही व जमीनदारी अशा अनेक पत्त्या नाचत होत्या, संस्कृतीचे लचके तोडले जात होते. अशा परिस्थितीत या संस्कृतीमध्ये अनेक क्रांतिकारांनी, मनवीर राघोजी बांडे, तंट्या मामे अशा अनेक क्रांतिकारांच्या बलिदानामुळे आदिवासी संस्कृतीला एक नवी पालवी फुटली.
डॉक्टर गोविंद राणे साहेबांच्या लेखणीनंतर आपल्या आदिवासी संस्कृतीला एक वेगळाच बहर आला आहे. हा सह्याद्री म्हणजे आदिवासी संस्कृतीचा विठ्ठल. संत जनाबाई म्हणतात, "विठ्ठलाचे लेकूरवाडा संगे गोपाळाचा मेळा." अगदी त्याचप्रमाणे सह्याद्री माझा लेकूरवाडा संगे परंपरेचा आणि संस्कृतीचा मेळा. मित्रांनो, आज आपण विज्ञानाच्या युगात जगत आहोत, तरी तुम्हा सर्वांना मी छाती ठोकून सांगते की जर आपल्याला आपला सर्वांगीण विकास करायचा असेल तर या विज्ञानातून आदिवासी संस्कृती व आध्यात्मिक वेधी, तरच आपला समाज, आपली संस्कृती एका वेगळ्याच वळणाला दिसल्याशिवाय राहणार नाही. प्रत्येकाला आपल्या संस्कृतीचा अभिमान असतो, प्रत्येक जण आपल्या संस्कृतीचे गोडवे करीत असतात, पण एकच गोष्ट सतत चघळली तर ते चोखा होत असते. अगदी त्यानंतरच्या काळात बऱ्याच परंपरा ह्या नामशेष होण्याच्या मार्गावर आल्या होत्या व जाता जाता या संस्कृतीबद्दल, सह्याद्रीबद्दल दोनच ओळी बोलू इच्छितो. दगड झाले तर सह्याद्रीचे होईल, दगड झाले तर सह्याद्रीचे होईल, वृक्ष झाले तर भीमसंगांचे अरण्याचे होईल, वृक्ष झाले तर भीमसंगांचे अरण्याचे होईल, माती झाले तर महाराष्ट्राची होईल आणि पाईक झाले तर आदिवासी संस्कृतीचे होईल आणि पाईक झाले तर आदिवासी संस्कृतीचे होईल. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपविते. जय हिंद, आदिवासी, जय जोहार, जय गोंडवाना.
इमे वडा बिरसा मुंडा, एची अवतार इमे वडा बिरसा मुंडा, गोंडवाना आपस में किया लाता दंगा, इमे वडा बिरसा मुंडा, रो दादा वडा बिरसा मुंडा, इमे वडा बिरसा मुंडा, रो दादा वडा बिरसा मुंडा। नावा एची एची नीवा हाका सीता, नीक गोंडवाना रो हाका सीता, नीक गोंडवाना। समाजना वासी बिरसा लहरे कीम झंडा, समाजना वासी बिरसा लहरे कीम झंडा, गोंडवाना आपस में किया लाता दंगा, इमे वडा बिरसा मुंडा, रो दादा वडा बिरसा मुंडा, इमे वडा बिरसा मुंडा, रो दादा वडा बिरसा मुंडा। सतावंता लहे माता, नीवा इतिहासेरो लहे माता, नीवा इतिहासेरो। संगनानी कुर्मीना रोते बिरसा जन्म नीवा आता, रोते बिरसा जन्म नीवा आता। चुडुर मत्ते इम्मे कैदे वीसितारो झंडा, चुडुर मत्ते इम्मे कैदे वीसितारो झंडा। गोंडवाना आपस में किया लाता दंगा, इमे वडा बिरसा मुंडा रो दादा वडा बिरसा मुंडा। इमे वडा बिरसा मुंडा रो दादा वडा बिरसा मुंडा। येची अवतार इमे वडा बिरसा मुंडा। येची अवतार इमे वडा बिरसा मुंडा। गोंडवाना आपस में किया लाता दंगा, इमे वडा बिरसा मुंडा रो दादा वडा बिरसा मुंडा। इमे वडा बिरसा मुंडा रो दादा वडा बिरसा मुंडा। जय सेवा।
सुरे कोयो इस्किरिंजी मेंडा गमा, जीवनी जीवनी डानी गमावा, दरदा लाल मानी जड़ी जमाटिन्येन, दरदा लाल मानी जड़ी जमाटिन्येन। सम्म सम्मटी पंडो टाव टाव नंचड़ा, सम्म सम्मटी पंडो टाव टाव नंचड़ा। नंचड़नी आलम जोड़ी, दरदा लाल मानी जड़ी जमाटिन्येन, दरदा लाल मानी जड़ी जमाटिन्येन।